नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. AC rangoli चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची ही रांगोळी आपली छोटी आणि सुंदर रांगोळी आहे. ही रांगोळी तुम्हाला काढायला एकदम सोपी आहे. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला 5 ते 5 ठिपके आखून घ्यायचे आहेत. 5 ते 5 ठिपके आखून झाल्याच्यानंतर आपल्याला त्यावरती डिझाईन तयार करून घ्यायची आहे. अतिशय छोटी आणि सुंदर सोपी रांगोळी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही जुन्याच माझ्या मैत्रिणी असाल तर माझे व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहत राहा आणि पाहत राहत असाल अशी मी आशा करते. आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा आणि कमेंट करत राहा. तुमच्या कमेंट्स आल्या तर मला कळतील ना की माझ्या रांगोळ्या तुम्हाला आवडतात न आवडतात, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी अशा प्रकारे 5 ते 5 ठिपके आखून झाल्याच्यानंतर इथे मधात एक बॉक्स तयार करून त्यावरती पानाचा आकार काढून घेते. ते झाल्याच्यानंतर इथे चंद्राचा आकार म्हणजे आपल्याला इथे दिवे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी इथे दिव्याचा आकार देते. तर आपल्याला ही रांगोळी नक्कीच आवडली असेल अशी पण आशा करते. मैत्रिणींनो, तुमच्या सहकार्याशिवाय मी काहीच नाही, तर तुमचे सहकार्य मला असेच लागू देत राहा. तर तुम्ही पाहू शकता मी इथे अशा प्रकारे दिवे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये कलर भरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कलर भरून घेऊ शकता. तर यानंतर मी त्या पंतीमध्ये पिवळा कलर भरून घेतल्यानंतर त्यामध्ये केशरी कलरचा डॉट टाकून त्याला आणखीन उठावदार बनवून घेण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याला तयार करून घ्या आणि तुम्हाला यामध्ये डेकोरेशन काय करून घ्यायचं असेल तर करून घ्या. मी यामध्ये अशा वेली आणि काड्या काढून घेते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये डिझाईन भरा किंवा नाही भरलं तरी चालेल, पण रांगोळी एकदम सुंदर दिसायची असेल तर तुम्ही असं डेकोरेशन नक्कीच करा. आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी दिव्याच्या भोवती पण अशी डिझाईन काढून घेत आहे. यानंतर अर्धचंद्र काढून त्यावरती पण छोटे दिवे काढून घेण्याचा प्रयत्न करत आहे. अशा प्रकारे चारही बाजूने आपल्याला अर्धचंद्र काढून घेऊन त्यावरती एक कलरचा डॉट देऊन त्यावरती दिव्याचा एक डॉट देऊन आपल्याला ही रांगोळी तयार करून घ्यायची आहे. मध्यभागी आपल्याला आपल्या आवडीनुसार ओम किंवा स्वस्तिक किंवा लक्ष्मीचरण असं काढलं तरी चालेल, तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही काढू शकता. तर तुम्हाला माझी ही रांगोळी नक्कीच आवडली असेल अशी आशा करते आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल, लाईक केला असेल. अशा प्रकारे आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे आणि ते दिवे काढून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी तुमच्या कमेंटची नक्की वाट पाहेन आणि तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.